ठाणे जिल्ह्यातील Bhiwandi wada रस्त्यावर खड्ड्यांनी घेतला आणखीन एका तरुणाचा बळी. 18 वर्षीय यश राजेश मोरे, राहणार कवाड मटक्याचा पाडा, हा तरुण जिमसाठी घराबाहेर पडला होता. मात्र रस्त्यावरील मोठ्या खड्ड्यांमुळे त्याची दुचाकी घसरली आणि त्याला गंभीर जखम झाली. यामध्ये 20 जुलै रोजी ही घटना घडली होती. कवाड नाका येथील JK petrol pump समोर घडलेल्या या अपघातानंतर यशवर 10 दिवसापासून उपचार सुरू होते. मात्र आज अखेर त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर परिसरात संतापाची लाट उसळली. ग्रामस्थांनी यशचा मृतदेह रस्त्यावर ठेवून रास्ता रोको आंदोलन छेडले होते व रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करावी अशी जोरदार मागणी धरून ठेवण्यात आली होती. स्थानिक नागरिकांचा सवाल आहे की अजून किती नागरिकांचे व तरुणांचे बळी या Bhiwandi wada Manor महामार्गाच्या दुरावस्थेमुळे घेतले जाणार आहेत.